प्रस्तुत अनुभव हा किशोर यांनी पाठवला आहे. तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. पण त्याआधी एक विनंती आहे मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच जण कथा बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका मित्रांनो. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर मला प्रेरणा मिळेल अजून चांगली व्हिडिओ बनवायला. त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दिवसभराच्या कामाने तो थकून गेला होता. त्यामुळे अंथरुणाला पाठ टेकली न टेकली तोच निद्रादेवता मेहरबान झाली. पाहता पाहता तो स्वप्ननगरीत हरवून गेला. घर, परिवार आणि साधी नोकरी या पलीकडे त्याचं काहीच आयुष्य नव्हतं. बायको नैना आणि मुलगी आराध्या हेच त्याचं जग. पावसाळ्याचे दिवस होते, त्यामुळे बाहेर पडणाऱ्या सरींचा हलका हलका आवाज कानावर पडत होता. अधूनमधून एखादी वीज कडाडून आवाज करत होती. वाराही झाडांना गदागदा हलवून पावसाला साथ देत होता. विजांच्या आवाजाला घाबरून लहान आराध्या रडे. तिला गप्प करण्यासाठी नैना आराध्याला जवळ घेई. मायेची ऊब छातीला लागल्यावर आराध्या बेफिकीर होऊन शांत होई. पण पुन्हा वीज जोमाने कडाडे आणि आराध्या पुन्हा रडे. नैनाने घराच्या खिडक्या बंद करूनही तो आवाज बंद होईना. आराध्याला शांत करण्यासाठी नैना तिला घेऊन हॉलमध्ये गेली. त्याने हलक्या पापण्या उघडून तिला हॉलमध्ये जाताना पाहिले, पण कंटाळा अंगावर चढल्यामुळे त्याची उठण्याची हिंमत होईना. नैना हॉलमध्ये आराध्याला घेऊन बसली होती. अधूनमधून आराध्याचा रडण्याचा आवाज येई, त्यामुळे दोघी हॉलमध्येच आहेत हे समजत असे. काही वेळ शांततेत गेला. नैना आराध्याला अंगावर घेऊन सोफ्यावर आडवी झाली. दिवसभरही घरकामामुळे तिला आराम करता आला नव्हता, त्यामुळे अंग दुखायला लागलं होतं. आराध्याला झोप लागायला लागली आहे हे पाहून तिनेही डोळे बंद केले आणि काही वेळातच ती जगाच्या बाह्य कक्षेतून बाहेर गेली. पाण्याचे हलके तुषार अंगावर आल्यामुळे त्याला जाग आली. त्याने उठून लाईट चालू करण्यासाठी बटन चालू केले, पण लाईट नसावी. या भागात विशेषतः पावसाळ्यांच्या दिवसात लाईटचा प्रॉब्लेम नेहमीच असतो, त्यामुळे त्याला काही नवल वाटले नाही. खिडकी उघडी असल्यामुळे पाणी आत येत होते. मोबाईलच्या उजेडात त्याने खिडकी बंद केली. अगोदर त्याने बाहेर पाहिले. पाऊस अजून कोसळत होता. वारा तुफान चालू होता. शेजारच्या घरातही कुठे लाईट दिसत नव्हती आणि त्यांच्या बिल्डिंगमध्येही नव्हती. याचा अर्थ पूर्ण परिसरात कुठेच उजेड नव्हता. बाहेर हॉलमधून मुलीचा आणि नैनाचा आवाज येणं बंद झाला होता. नेहमीप्रमाणे नैना आजही सोफ्यावर झोपली असावी या विचाराने तो हॉलमध्ये आला, पण हॉलमध्ये कुणीच नव्हते.
त्याने चारी रूम पाहिल्या, पण दोघीही कुठेच नव्हत्या. भीतीचा गोळा छातीत वळवळू लागला. त्याने नयनाला आवाज दिले, पण काहीच उत्तर नाही. यावेळेस कुठे जाऊ शकतील? त्यात लाईट नसल्यामुळे सर्वत्र अंधार होता. कदाचित ती बाल्कनीत गेली असावी, अशा विचाराने तो बाल्कनीत पोहोचला, पण तिथेही ती नव्हती. मग मात्र तो घाबरला. इतक्या रात्री कुठे गेली असावी? बाहेर तर पाऊस चालू आहे, वातावरण इतकं भयानक आहे आणि आराध्याला घेऊन ही कुठे गेली असेल? तो स्वतःशीच विचार करू लागला. फोन करून विचारावे या विचाराने त्याने तिला फोन लावला, पण रिंग घरातच वाजू लागली. याचा अर्थ ती फोन घरी ठेवून कुठेतरी गेली होती. आता मात्र त्याची झोप उडाली. संकटाची चाहूल लागली. भय चोर पावलांनी घरात शिरले. बाहेर शोधावे या विचाराने तो खाली आला. पार्किंगमधून गाडी बाहेर काढली. तोच नैनाचा आवाज आला. त्याने गाडी थांबवून पाहिले तर नैना बाल्कनीमध्ये उभी होती. ती बाल्कनीत उभी राहून त्याला आवाज देत होती. तिला पाहून त्याचा जीवात जीव आला. पण आपण जेव्हा गेलो तेव्हा तर तिथं कुणीच नव्हते, विचार मनात डोकावला. पण नैनाला समोर सुखरूप पाहून त्याला जो आनंद झाला त्यात त्याला काही सुचेना. विशाल, कुठे निघालास एवढ्या रात्री? नैनाने विचारले. काय झालं, कुठे निघालास तू? तिने पुन्हा विचारले. काही नाही, मी आलो वर, तू थांब तिथेच, असं म्हणून तो गाडीतून उतरला आणि धावत बाल्कनीत आला. पण बाल्कनीत कुणीच नव्हते. त्याने डोक्याला हात लावला. चाललेला प्रकार त्याच्या लक्षात येईना. तो तसाच खाली बसला. विशाल, ये ना, काय झालं? नैनाचा पुन्हा आवाज आला. त्याने उठून पाहिले. नैना आराध्याला घेऊन गाडीजवळ थांबली होती. त्याचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. डोकं चक्रायला लागलं. नैना, तू तर वर होतीस ना, मग खाली कधी गेलीस? तो म्हणाला. ये ना खाली, जायचं ना आपल्याला. ती म्हणाली. कुठं जायचं आपल्याला? अरे असं काय करतोय? आराध्याला बघ किती ताप आलाय, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचंय ना. आराध्याला ताप आलाय? हो हो, मी आलोच, पण तू कुठे जाऊ नको, मी आलो तिथे, म्हणून विशाल धावत खाली उतरला आणि पाहतो तर काय, गाडीजवळ कुणीच नव्हते. गाडीच्या काचावर रक्ताचे शिंतोडे उडाले होते. तो अजून घाबरला. आसपास कुणीच नव्हते. तो जोरजोरात ओरडून आवाज देऊ लागला, मदत मागू लागला, पण कोणीच आले नाही. शेजारच्या बिल्डिंगमधून लोक डोकावताना फक्त दिसले, पण कुणी मदतीला नाही आले. सर्वांनी खिडक्या बंद करून घेतल्या. कदाचित नैना घरात असावी या विचाराने तो धावत घरात आला. खोलीतून आराध्याचा रडण्याचा आवाज येत होता, पण आत जाण्याची त्याची हिंमत होईना. सोबत नैनाही रडत होती. खोलीत काय चालले आहे हे पाहण्यासाठी तो दबक्या पावलांनी खोलीच्या दाराशी आला.
अचानक आराध्याने जोरात किंकाळी फोडली. मागोमाग नैनाही ओरडली. दोघींचा आवाज काळजाला चिरत होता. भीती आणि काळजी या दोन विक्षिप्त भावनांच्या विषाने छाती कापू लागली. पुढे पाऊल उचलत नव्हते. तो जागेवरच थांबला. दोन तीन क्षण शांततेत गेले आणि खोलीतून कोणाच्या तरी पावलांचा आवाज येऊ लागला. तो मागे सरकला. हा आवाज तो गेल्या तीन वर्षांपासून ऐकत आला होता. तो नैनाच्या पावलांचा आवाज होता. त्याने मोबाईलची टॉर्च लावली. नैना बाहेर आली. तिचे अंग रक्ताने भरले होते. हातात मोठा सुरा होता. केस विद्रूप झाले होते. गळा कापला होता आणि त्यातून रक्त वाहत होते. ती विशालजवळ येऊन बसली. तिच्या दुसऱ्या हातात काहीतरी होते. त्याने नीट पाहिले आणि तो ओरडू लागला. आकाश फाडून खाली कोसळलं असं त्याला वाटलं. डोळ्यांसमोर अंधारी आली. नैनाच्या दुसऱ्या हातात आराध्याचे कापलेले शिर होते. विशालला जाग आली तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये होता. त्याचे हातपाय बांधले होते. काही अंतरावर त्याचे बाबा पोलिसांशी बोलत होते. त्याला शुद्ध आलेली पाहून डॉक्टर त्याच्याजवळ आले. तुला आता बरं वाटतंय का? डॉक्टरांनी विचारले. माझी बायको, माझी मुलगी कुठेच सर्व? तुझी बायको, तुझी मुलगी? डॉक्टर विचारात पडले. हो, माझ्या बायकोने माझ्या मुलीची हत्या केली, असं म्हणून तो रडू लागला. मला माफ करा, पण तुमच्या घरात तुमच्याशिवाय दुसरं कुणीच नव्हतं. तुमच्या ओरडण्याचा आवाज ऐकून शेजाऱ्यांनी तुमच्या वडिलांना कळवलं. आम्ही जेव्हा तुमच्या घरी पोहोचलो तेव्हा तुमच्या घरात फक्त तुम्हीच होता. डॉक्टर, खोटं बोलताय तुम्ही, साफ खोटं. ठीक आहे, तुम्हाला इंजेक्शन देतो, तुम्हाला बरं वाटेल, म्हणत डॉक्टरांनी त्याला इंजेक्शन दिले. काही वेळातच तो शांतपणे झोपी गेला. डॉक्टर त्याच्या वडिलांपाशी आले. विशाल त्याच्या बायको आणि मुलीबद्दल बोलत होता. तुम्हाला काही कल्पना आहे का याबद्दल? डॉक्टर, गेल्या तीन वर्षांपूर्वी एका घरात नवऱ्याने बायकोवर संशय घेतला. या संशयातून त्याने बायकोचा आणि त्याच्या मुलीचा गळा कापून खून केला. तेच घर एका महिन्यापूर्वी विशालने घेतले. तेव्हापासून त्याला असे झटके येऊ लागले. त्याला असं वाटतं की त्याची बायको नैना आणि मुलगी आराध्या आहे आणि तीन वर्षांपूर्वी त्यांचं लग्न झालेलं आहे. पण खरं तर हे की अजून त्याचं लग्नही झालेलं नाही. तो रोज ऑफिसला जातो, घरी येताना मुलीसाठी खेळणे आणि बायकोसाठी गिफ्ट घेऊन जातो, ज्यांचे अस्तित्वच नाही.
विशालचे वडील बोलत होते. डॉक्टर शॉक झाले. अशी केस त्यांनी जीवनात पहिल्यांदा पाहिली होती. त्यांनी फिरून विशालकडे पाहिले. विशाल त्यांच्याकडे पाहून विचित्र हसत होता. डोकं थोडं जड झाल्यामुळे डॉक्टर थोडे बाहेर आले. आज अचानक त्यांना बायकोवर संशय येऊ लागला. त्यांनी गाडी काढली आणि घराच्या दिशेने जाऊ लागले. वाटेत थांबवून बायकोसाठी गिफ्ट आणि मुलीसाठी खेळणे घेतली. जाताना एक मोठा सुराही घेतला. घरी पोहोचल्या पोहोचल्या डॉक्टरांनी घरात पाहिले. नैना फोनवर बोलत होती. तिला असं हसून बोलताना पाहून त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला भिडली. इतक्यात आराध्याचा रडण्याचा आवाज आला. तिच्या आवाजानेही त्यांना खूप त्रास होऊ लागला. त्यांनी बॅगमधून सुरा काढला आणि खोलीत निघून गेले.